इजिप्तमध्ये गेल्यानंतर त्याला एक महत्वाची म्हणजे त्याच्या लाईफमध्ये एक इंटरेस्टिंग फॅक्ट, जो इथपासून त्याची लाईफ एक वेगळ्या मोडवर जाणार होती. त्याच्यामध्ये त्याला एक मुलगी भेटते 20 वर्षाची, तिचं नाव होतं लिओपात्रा. लिओपात्रा ही या मुलीशी त्याची भेट झाल्यानंतर तो तिच्या पहिल्या भेटीतच प्रेमात पडतो आणि प्रेमात पडल्यानंतर तो त्याच ठिकाणी जवळजवळ तिच्याच प्रेमामध्ये तो जवळजवळ 6 वर्ष घालतो, फक्त तिच्या प्रेमामध्ये. मग त्यांचं ते बोटिंग वगैरे असो, फिरणं असो किंवा ते किल्ल्यावर राहणं असो, तिच्याच नादामध्ये तो 6 वर्ष त्या ठिकाणी तिथं राहतो. आणि त्यानंतर मग कुठून तरी एक बातमी कळती की तुमचं जे रोमन साम्राज्य होतं ते जो पॉम्पे होता, त्या पॉम्पेच्या मुलांनी, 2-3 मुलांनी जे आहेत, 2 मुलं, त्या मुलांनी परत एक विद्रोह करून, बंड करून ते परत रोमन साम्राज्य मिळवण्याचा ते प्रयत्न करत आहे, असं त्याला एक बातमी कळते. मग त्यानंतर तो थोडासा त्या बातमीवर जागा होतो आणि तो उठतो आणि तो परत रोमन साम्राज्यामध्ये येतो, म्हणजे इटलीमध्ये येतो. आणि त्या पॉम्पेचे जे 2 मुलं होते त्यांना तो आल्या आल्या सरसर त्यांचे ते 2 धड उडून टाकतो आणि त्या रोमन साम्राज्यामध्ये अशी गर्जना करतो की मी आलो, मी पाहिलं, मी जिंकलं. I came, I saw, I conquered. जे आजही